मित्र हो, शेतकरी सुखी तर जग सुखी असे आपण नेहमी म्हणतो, पण खरोखरच शेतकरी सुखी आहे का हो? या अतिवृष्टीने शेतकरी किती हवालदिल झाला आहे. यंदा जवळजवळ 5 महिन्यापासून अतिवृष्टीने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. शेतकऱ्याच्या कष्टावर पावसाने पाणी फिरवले आहे. कसेबसे शेतात पीक उभे राहिले, पण तेही अतिवृष्टीने पावसाच्या पाण्याबरोबर मातीसह वाहून गेले. शेतकऱ्याच्या शेतात पाणी, घरात पाणी आणि डोळ्यातही पाणी आहे. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यास शासनाने अजूनही पुरेशी मदत केली नाही. दिवाळीला आनंदाचा शिधाही नाही. मित्र हो, शेतकऱ्याची किती क्रूर थट्टा शासनाने चालवली आहे. ऐन दिवाळीत बळीराजाची काय दुर्दशा झाली आहे. रचनेच्या माध्यमातून नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि तीच रचना मी dayaram wagh Bhadgaon जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे शेतकऱ्याची दिवाळी. शेतकऱ्याची दिवाळी. दिवाळी आली, दिवाळी गेली, शेतकऱ्याला कळली नाही. अहो शेतकऱ्याला कळली नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. गोडधोड हे दूरही राहिले, चुलही त्याची पेटली नाही. शेतात पाणी, घरात पाणी, सान थोरांच्या डोळ्यात पाणी. पिकना यंदा हाती लागले, दशा कितीही केविलवाणी, दशाही किती केविलवाणी, दशाही किती केविलवाणी. सुखात सारे होतात गोळा, सुखात सारे होतात गोळा, संकट काळी कोणीही नाही. अहो संकट काळी कोणीही नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. अहो चुलही त्याची पेटली नाही. निराशेपोटी जीव खचला, दोनदा त्याने दोर टांगला, दोनदा त्याने दोर टांगला, दोनदा त्याने दोर टांगला. सावध त्याची खंबीर पत्नी, लगेच तिने दोर सोडला, लगेच तिने दोर सोडला, लगेच तिने दोर सोडला. धीर देऊनी म्हणते त्याला, धीर देऊनी म्हणते त्याला, हार मर्दाला शोभत नाही. ओ हार मर्दाला शोभत नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. चुलही त्याची पेटली नाही, चुलही त्याची पेटली नाही. म्हणते ज्याला जगपोशिंदा तो चौपाशी अन्न अभावी. म्हणते ज्याला जगपोशिंदा तो चौपाशी अन्न अभावी. शासनासही दया न येते, व्यथा कुणाला मग सांगावी. व्यथा कुणाला मग सांगावी, व्यथा कुणाला मग सांगावी. बळीराजाला जगात आता, बळीराजाला जगात आता कुणी वाली उरला नाही. अहो कुणी वाली उरला नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. तुम्हीच सांगा शासनास या कल्याणकारी कसे म्हणावे. तुम्हीच सांगा शासनास या कल्याणकारी कसे म्हणावे. महाराष्ट्र हे राज्य आपुले पुढारलेले कसे म्हणावे. पुढारलेले कसे म्हणावे, पुढारलेले कसे म्हणावे. शासन काया मतदाराशी, शासन काया मतदाराशी कृतज्ञतेने वागत नाही. अहो कृतज्ञतेने वागत नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. दिवाळी आली दिवाळी गेली, दिवाळी आली दिवाळी गेली, शेतकऱ्याला कळली नाही. अहो शेतकऱ्याला कळली नाही, अहो शेतकऱ्याला कळली नाही, अहो शेतकऱ्याला कळली नाही. गोडधोड ते दूर राहिले, चुलही त्याची पेटली नाही. चुलही त्याची पेटली नाही, चुलही त्याची पेटली नाही, चुलही त्याची पेटली नाही, चुलही त्याची पेटली नाही. धन्यवाद.